नवरे व्यसनं का करतात माहिती आहे का? त्यांच्या पत्नीमुळे. जेव्हा ती पत्नी नवऱ्याकडे जास्त मोठमोठ्या अपेक्षा करते, त्याच्या पगाराहून जास्त, तेव्हा तो नवरा व्यसनं करायला सुरुवात करतो. आणि या गोष्टी जास्तीत जास्त होतात. या अपेक्षा केल्यामुळे नवरा जास्त व्यसन करायला सुरुवात करतो. त्यामुळे एकच गोष्ट महिलांना सांगावीशी वाटते की स्वतःच्या नवऱ्याचा पगार बघून अपेक्षा ठेवा. त्याचा पगार छोटा असेल तर छोट्या अपेक्षा ठेवा, जास्त मोठमोठ्या अपेक्षा करू नका. शेजारणीने हे घेतलं ते घेतलं म्हणून स्वतःच्या नवऱ्याकडे मोठमोठ्या अपेक्षा करायचं सोडून द्या. जेव्हा तुम्ही तुमच्या नवऱ्याकडे मोठमोठ्या अपेक्षा करता ना, तेव्हा त्या तुमच्या पूर्ण करण्यासाठी तो आपलं आयुष्य पणाला लावत असतो. तेव्हा तुमच्या नवऱ्याचा पगार बघून आणि त्याला झेपेल अशा अपेक्षा करा, मोठमोठ्या अपेक्षा करू नका. आणि जेवढं काही होईल तर स्वतःमध्ये सुधारण्याचा प्रयत्न करा. नवऱ्याला सुधारण्यापेक्षा स्वतःमध्ये सुधारा. स्वतःचं बोलणं कसं आहे, स्वतःचं वागणं कसं आहे, नवऱ्याला आपण कसं बोलतो, रिस्पेक्ट देतो का नाही, या गोष्टी जर तुम्ही स्वतःमध्ये चेक केलात ना, तुमचा नवरा आपोआपच बदलायला सुरुवात करेल तुमच्याकडे बघून. माझी बायको अशी वागते, चांगली वागते, मनासारखं वागते, हळूहळू त्याची व्यसनं सुटायला लागतात. त्यामुळे नवऱ्याला बदलण्यापेक्षा स्वतःच्या बोलण्या चालण्याकडे लक्ष देऊन स्वतःला बदलण्याचा प्रयत्न करा. बघा, हंड्रेड पर्सेंट तुमचा नवरा बदललेला दिसेल तुम्हाला.